तुम्ही बघू शकता इथं गाभण अशी बकरी एकदम आमपिनाम बनलेली. बघू यांची रेट काय घालली. व्हाईट्स, हे व्हाईटचे काय सांगितले भाऊ?
25,000 रुपये.
25,000 रुपये. गाभण आहे का?
हा, का पण तोलावर सांगितलं.
तोलावर आहे.
25 सांगितलं.
आणि हिचे काय सांगितले?
सरळ बकरी तुम्ही बोला ना हो. द्या ना एक नोट द्या ना तुम्हाला. खाऊ मी पेडा म्हणून.
हिचे काय सांगितले?
हिचे 22,000 रुपये.
22, 25.
त्याच्यामध्ये हे आता गाडीतून गाडी का? हे बकरीमध्ये काही कोंडा निघली, बकरी वापस घेतो भाऊ, असं दाखलं तुम्हाला.
25,000 तुम्ही बघू शकता. बघूया काय
हे काही अरे पाहून घ्या ना हो, मग याला तुम्हाला. मग ते काय हे थोडी आता पोटातलं काय पाहिलं भाऊ? आता बाजू तीन तर दिसती. ते तीन
3 पिल्ल्याची बकरी तुम्ही बघू शकता, 25,000 रुपये रेट.
तीन बच्चे असे येते
बच्चे पाय खाली कशी येतं.
काय सांगितलं भाऊ यांची बकरीची?
21,000.
21,000. व्हाईट बकरी ना बोकडे आहे काय? दोन्ही पाठी. किती आज जनलेले? किती दिवसाचे?
3 दिवस झाले बहुतेक.
3 दिवस झाले का? पाठी एक बोकडे आहे खाली?
पाठी पाठी.
पाठी आहे का? काय रेट सांगितले यांची?
25.
25. तीन दोन पाठी ना बकरी 25,000.
बकरी.
बकरी
22,000 रुपये.
ए भैया एक, अरे मी पोटवाला आहे.
काय रेट सांगितले भाऊ यांची? हो पाहुणे.
8.5 द्यायला 22 सांगितले.
18.5मध्ये मागितली का? 22 मध्ये सांगितले. बोकडे एक पाठी आहे खाली? पाठी आहे का?
ते बकरीमुळे तिथे दादा दोन्ही बोकडे.
तुम्ही बघू शकता, ते चेक करून घ्या. चालले याच्यात बोकडे एक नाही तर.
काय बकरी?
21,000 रुपये. बोकडे का? दोन बोकडे आणि एक बकरी, 21,000.
18,000. काय फायनल काय शेवटी?
20,500.
17,500 द्यायची.
20,000ला 20,000ला द्यायची ती हा, 20
17.5 द्यायची. अरे पोटावाला मी बी अडगा नाही भैया, मी बी व्यापारी.
इथून बघू शकता सौदा उलाला बकरीचा, एकदम जोरदार क्वालिटी बकरीची.
दे 17.5.
दोन बोकडे पिल्ले.
नाही का?
किती सांगितले बाय फायनल?
20,000ला द्यायची बाय फायनल.
फायनल 20,000ला. दोन्ही बोकडेचे का?
हा, ते 3-4 दिवसात बच्चे भाऊ.
3-4 दिवसाचे का? तर मित्रांनो, आपण होतो देऊळगाव राजा. तुम्ही बघू शकता बकरी बाजारमध्ये इथं एक से एक बडकडे एक बकरी विकायला येत असते. तुम्ही बघू शकता खूप मोठा बाजार असतो. 25,000 ते 30,000पर्यंत इथं बकऱ्या असतात. बकऱ्याची 3 पिल्ल्याची माय, 2 पिल्ल्याची माय बाजारमध्ये विकायला येत असते. एक नंबर बकरी इथे विकायला येत असतात. तुम्हाला जर आवडला असेल व्हिडिओच्याद्वारे तुम्ही पण तिथून खरेदी करू शकता व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. देऊळगाव राजा.